आज 18 जून झाशीच्या राणीचे पुण्यतिथीचा पवित्र दिवस असतो आणि हा गेली अनेक वर्ष, मला असं वाटतं की 1958 सालापासनं हा दिवस राणीला आदरांजली देण्यासाठी म्हणून तो आपण करतो. आणि आज असं झालं की 9 वाजता क्रेन येणं अपेक्षित असतं राणीला हार घालण्यासाठी. इथे अनेक नागरिक, अनेक शाळांच्या विद्यार्थी आणि अनेक संघटनांचे प्रतिनिधी इथे आलेले असतात. जवळजवळ 500-600 लोकांचा इथे मॉब आलेला असतो. आणि जेव्हा 9:15ला चौकशी केली तेव्हा वॉर्ड ऑफिसकडनं उडवाउडवीचं उत्तर येऊन त्यांनी आम्हाला इतकं असं सांगितलं की तुम्ही खाली हार घाला ना, आज तुम्हाला क्रेन उपलब्ध करून देण्यात येणार नाही. म्हणजे ह्याच्यानी आमच्या सगळ्यांच्या डोक्यात संतापाची जी तिडीक गेली की तुम्ही फालतू कार्यक्रमांना क्रेन उपलब्ध करून देता आणि आज झाशीच्या राणीला, जिने 1857मध्ये स्वातंत्र्य समरमध्ये एवढी मोठी कामगिरी बनवली, त्या राणीला तुम्ही आदरांजली वाहू शकत नाही, खाली हार घाला. अरे कुठली पद्धत आहे ही? आणि मी स्वतः नगरसेविका आहे या प्रभागाची, माझी जरी असते तरी मी दरवर्षी इथे असते आणि प्रोटोकॉल असतो की महापौरांच्या हस्ते हा हार घातला जातो, महापौर नसले तर आयुक्तांच्या हस्ते हा हार घातला जातो, नंतर बाकीचे लोक हार घालतात. आणि 18 जूनच्या आधी या पुतळ्याची स्वच्छता केली जाते, याचं सुशोभीकरण केलं जातं. यापैकी इथे काहीही घडलेलं नाही. आणि त्यांना पत्र या मुक्ताताई कऱ्हाडे ब्राह्मण संघातर्फे दरवर्षी पत्र दिलं जातं. आता मुक्ताताई तुम्हाला पुढचं सांगतील. आणि ह्याला इतका उशीर झाला की आमच्या शाळेतल्या मुली 8 वाजता इथे येऊन थांबतात आणि इतकं ऊन, आणखीन ट्रेन येत नाही म्हटल्यावर अनेक नागरिक हे निघून गेले, त्यांना आदरांजली वाहता आली नाही राणीला. याचं कोण याची जबाबदारी घेणार? आणि आम्ही आता उद्याला आयुक्तांना, महानगरपालिकेच्या आयुक्तांना निषेधाचं पत्र देत आहोत की जेणेकरून यापुढे कधीही अशी घटना घडू नये की ज्यांनी कुठल्याही महापुरुषाचा अपमान होईल.
महानगरपालिकेला प्रोटोकॉलप्रमाणे मी आयुक्त कार्यालयाच्या क्लार्ककडे पत्र देऊन इन्वर्ट करून घेतलेलं आहे. 8-8 दिवस आम्ही अगोदर हे केलेलं आहे. त्यानुसार वॉर्ड ऑफिसला, घोले रोड वॉर्ड ऑफिसलाही पत्र दिलेलं आहे, तेही 8 दिवस अगोदर दिलं आहे. संबंधित अधिकाऱ्यांशी वारंवार चर्चा केली आहे की स्वच्छता करायची आहे, क्रेन हवी आहे. आणि आज सकाळीसुद्धा मी इथल्या संबंधित अधिकाऱ्यांशी फोनवरती बोलले, त्यांनी मला सांगितलं की सगळी व्यवस्था होते, क्रेन येते येते. 9:30 वाजेपर्यंत आम्ही वाट बघितली आणि जेव्हा आम्हाला निरोप मिळाला की नाही, क्रेन येऊ शकत नाही, ती नादुरुस्त आहे, अतिशय वाईट गोष्ट आहे ही की ज्या हा पुतळा इतका भव्य आहे, पुणे शहराचं वैभव आहे आणि त्याला हार घालायची सोपी गोष्ट नाही, क्रेनशिवाय तो घालता येत नाही. आणि अशा रीतीने जर आम्हाला या राणीला मानवंदना देता येत नसेल, तिचा जर आम्हाला आदर करता येत नसेल तर वाईट गोष्ट आहे. आणि महानगरपालिकेचं सहकार्य अपेक्षित असतं, महानगरपालिकेनेच हे करायचं असतं. जे महापौर असतात ते दरवर्षी येऊन आयुक्त महापौर येऊन हार घालतात. यावेळेला आयुक्तांनी येणं अपेक्षित होतं. प्रशासक म्हणून त्यांचीही एक प्रथम नागरिक ही जबाबदारी आहे. या संबंधी जसं ज्योत्स्नाताई म्हणाल्या तसं आम्ही उद्याला जाऊन निषेधाचं पत्र आयुक्तांना नक्कीच देणार आहोत. आणि अशा प्रकारे दरवर्षी आम्हाला ही क्रेन उपलब्ध करून दिली जावी आणि राणीचा अनादर कोणीही करता कामा नये, प्रशासकीय अधिकाऱ्यांकडनंही तो होता कामा नये.
आम्ही खूप याच्याबद्दल जेव्हा आरडाओरडा सुरू केला त्यावेळेस 1.5 तासांनी आम्हाला ही क्रेन उपलब्ध करून दिली गेली. तर हा नक्कीच अतिशय वाईट प्रकार झालेला आहे आणि आमच्या मनाला ही गोष्ट खूप लागलेली आहे.